नमस्कार सेवन टू मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्ष निवासस्थानी नुकतंच त्यांचा पक्षप्रवेश झाला आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी यांची मागच्या काही दिवसांपासून चौकशी सुरू होती त्यांच्या शिवसेना प्रवेशामुळे अनेकांच्या भोव्या उंचावल्या आहेत पक्षप्रवेशानंतर बोलताना रवींद्र वायकर म्हणाले की मी मागच्या पन्नास वर्षापासून शिवसेनेसोबत काम करत आलेलो आहे वेळा आमदारांनी अनेकदा नगरसेवक झालेलो आहे आर्यामधील पंचेचाळीस किलोमीटरचे रस्ते होणं गरजेचे आहे त्यासाठी एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये पाहिजे आहेत काही ठिकाणी पाण्याची सोय नाही त्यासाठी काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील ते घेतले नाही तर लोक नाराज होतील सत्तेमध्ये आल्यानंतरच हे काम मार्गी लागतील एवढंच नाही तर वायकर पुढे म्हणाले देशामध्ये आता मोदी साहेबांची सत्ता आहे ते चांगले काम करत आहेत मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे वेगवेगळे निर्णय घेत आहेत माझे प्रश्न सुटले नाही तर मी लोकांसमोर जाऊ शकत नाही त्यामुळे मी शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केले बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की बाळासाहेबांनी जो विचार दिला तो पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत जो निर्णय घेतला आहे तो कौतुकास्पद आहे त्यांनी ते त्यांच्या प्रश्न मला ते सरकार म्हणून मी प्रयत्न करणार आहे दरम्यान शिंदे पुढे म्हणाले नरेंद्र मोदी यांच्यामुळे जगभरात भारताचं नाव आदराने घेतलं जात त्यांचे जा हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत यांनी त्यामुळे शिवसेनेसोबत येण्याचा निर्णय घेतला आहे वायकर यांचे काम केवळ मतदारसंघापुरतं नाही संपूर्ण मुंबईसाठी वायकरांचं मोठं काम आहे त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्यांचं मी स्वागत करतो मात्र रवींद्र वायकर यांच्या पक्षप्रवेशामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उद्धव ठाकरेंसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा